आज मी तुमच्याबरोबर जी रेसिपी शेअर करणार आहे ना, ती आहे आमच्या गावाकडच्या पद्धतीची sukka chicken masala. तुम्ही एकदा बनवलं ना आणि खाल्लं ना तर तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही. आणि एकदम झकास रेसिपी आहे आणि बनवायला हो एकदम सोपी आहे. तुम्ही जर माझ्या सांगितलेल्या पद्धतीने बनवली ना तर तुमची ही रेसिपी एकच नंबर होणार आहे. बघा, सुकं चिकन बनवण्याआधी आपल्याला चिकनला मॅरिनेट करून ठेवावं लागतं. त्यासाठी बघा मी इथे एक किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ चार पाण्याने धुवून घेतले. आता आपण याच्यात बाकीचे इंग्रेडियंट्स घालून घेऊया. इथं मी छोटे दोन चमचा धना पावडर घेतली, एक चमचा मी इथं हळद घेतलेली आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर इथं मी एक चमचा काश्मीरी मिर्च पावडर घेतलेली आहे. काश्मीरी मिर्च पावडर फक्त आपण कलरसाठी घेतलेली आहे, तिखटपणा नको म्हणून. त्याच्यानंतर मी इथं गरम मसाला छोटे दोन चमचे घातलेला आहे. हे लसूण अद्रकची पेस्ट आहे, ती मी बारीक मिक्सरमध्ये केलेली आहे आणि त्याच्यावर मी कोथिंबीर आणि पुदिना एकदम बारीक चिरून घातलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक छोटी वाटी दही वतायचं आहे, अर्ध लिंबू पिळून घ्यायचं, कारण दही जर जास्त आंबट नसेल ना तर तुम्ही त्याच्यावर लिंबू पिळून घ्या. हे दही माझं जास्त आंबट नव्हतं म्हणून मी लिंबू पिळून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मस्तपैकी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जो सगळा आपण मसाला घातलेला आहे ना तो सगळा चिकनला लागल, व्यवस्थित आपलं चिकन मुरेल आपलं. आपण अर्धा तासासाठी आता ते बाजूला ठेवूया. इथं मी ज्या ह्याच्यात लसूण अद्रकची पेस्ट केलती ना त्याच मिक्सरमध्ये थोडी लसूण अद्रकची पेस्ट आहे, त्याच्यात मी दोन मोठे टोमॅटो घातलेले आहेत, तीन मोठे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. आता या मिक्सरमध्ये मी बसेल तेवढंच घालणार आहे. बघा मी इथं कोथिंबीर आणि पुदिना पण घातलेला आहे. तर मी ही डबल मिक्सरला बारीक केलेलं आहे, एका मिक्सरमध्ये काही एवढं वाटण झालेलं नव्हतं. तर वाटण बघा मी ह्या पद्धतीनं केलेलं आहे. जास्त पण मोठं दरदरं ठेवायचं नाही, जास्त पण बारीक नाही. आता आपण चिकन मसाला बनवायला घेऊया. इथं मी कढईत चार पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालंय, त्याच्यात आपण हे बाकीचे मसाले घालूया. इथं मी तीन लवंगा, तीन मिरे आणि तीन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. आता ते थोडा वेळ गरम तेलात परतून घेतले. त्याच्यानंतर हा आपण मिक्सरला ग्रेव्ही केलेला मसाला घालून घेऊया. आणि हा मसाला भाजताना पहिल्यांदा आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे, नंतर आपण गॅस स्लो करायचा आहे. तर बघा मसाला आता थोडा बुडबुड यायचे कमी झाले, त्याच्यानंतर मी गॅस कमी केलेला आहे आणि त्याच्यात आता मी एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ घातले, म्हणजे आपली ग्रेव्ही पटकन शिजून निघते आणि तेल पण लगेचच सोडते. तर आपल्याला आता तेल सुटेपर्यंत बघा अशी ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. कसं तेल छान सुटायला लागलेलं आहे कडेने, म्हणजे आपली ग्रेव्ही आता होत आलेली आहे. आता आता आपण अजून हे दोन मिनटं चांगले फ्राय करूया. आता ह्याच्यात मसाले घालून घेऊया. ग्रेव्ही आता चांगली झालेली आहे, तेल सुटलेलं आहे.
तर आपण सगळे मसाले घातलेले आहेत म्हणून इथं मी आपला घरगुती कांदा मसाला फक्त इथं वापरलेला आहे. घरगुती कांदा मसाला घालून परतली थोडी ग्रेव्ही. त्याच्यानंतर हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना ते सगळं घालून घ्यायचं. ह्याच्यावर गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आणि मस्तपैकी सात आठ मिनटे आहे ना हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. असं तेल सुटत आलं की त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना वरणं घालून घ्यायचा. त्याच्यामुळं सुगंध पण छान येतो भाजीचा आणि भाजी चवीला पण खूप छान रुचकर अशी होते. तर बघा आता सगळं छान व्यवस्थित आपण परतून घेऊया. व्यवस्थित सगळं मस्तपैकी हलवून सगळा मसाला व्यवस्थित तेला मिठात एकत्र होऊन जाईल. आणि नंतर काय करायचं, त्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालायचं थोडं आणि परत परतून घ्यायचं. बघा असं थोडंच मी पाण्याचा वापर केलेला आहे इथं. आपल्याला जास्त पाणी वाढवायचं नाही कारण आपल्याला चिकन मसाला बनवायचा आहे, त्याच्यामुळे थोडे पाणी घातले. आता आपण हे झाकून ठेवायचं आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने उघडून बघायचं. बघा आता चिकन छानपैकी मध्यम तरी शिजत आलेलं आहे. आपण आता हे थोडं हलवून घ्यायचं कारण खाली मसाला वगैरे लागू नये, त्याच्यामुळे हे हलवून घ्यायचं. आणि नंतर मग परत आपल्याला जर वाटलं थोडंफार कच्चं आहे तर परत आपण थोडं झाकून ठेवूयात.
तर बघा आपला चिकन मसाला आता तयार आहे. आपण त्याच्यावर थोडी कोथिंबीर आणि थोडा पुदिना घालून घेऊया आणि त्याला मस्तपैकी हलवून घेऊया. चिकन एकदम छान मऊ लुसलुशीत शिजलेलं आहे, त्याचा सुगंध पण छान येतोय आणि चव पण खूपच छान झालेली आहे.
आणि मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही जर हा चिकन मसाला बनवला ना तर एकच नंबर होणार आहे बघा. तर तुम्ही नक्की या पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा, तुमच्या घरच्यांना पण खूप आवडेल. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.